श्री स्वामी समर्थ यशस्वी क्रिएटिव्हमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा माझा हा विषय आहे की साडीपासून मी one piece बनवते आहे. नवीनच साडी आहे ही. तर हे पहा, हे साडीमध्ये ब्लाऊज पीस निघालेला आहे. तर या ब्लाऊज पीसचा हा तर मी वन पीसच्या वरचा भाग करत आहे. तर हे सगळं मी आधीच वेगळं करून घेतलेलं आहे. साडीला अशी लेस आली होती, ती पण मी आधीच काढून घेतलेली आहे. आणि हा साडीचा पल्लू आहे, तो पण मी कट करून घेतलेला आहे. तर या पल्लूचा पण आपल्याला पुन्हा उपयोग करून दाखवणार आहे मी, तो पण व्हिडिओ टाकून. तर आता आपल्याला ही फ्रंट साईडची बाजू आहे. तर आता याला मेजरमेंट घेईल मी आणि मग अस्तरवर कट करणार आहे. तर आता आपल्याला आधी सेंटरमधून फोल्ड करून घ्यायचं आहे.
वन पीसच्या घेराच्या वरची जी भाग आहे तो मी 13 इंचाचा आहे, तर तो मी 14 इंच घेते, 1 इंच एक्स्ट्रा. 1 इंच एक्स्ट्रा घेतलं तर इथून आता मी असं आखून घेणार आहे. आणि असं याला वर्क असल्यामुळे मी याचा पण गळा असाच बोटनेकच करणार आहे. जेवढं शोल्डर आहे तेवढंच ठेवणार आहे. मोंढा पण असा इथून घेणार आहे, हे जसं आहे तसंच ठेवून कटिंग करून घेणार आहे. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. खालच्या घेऱ्याला मी 10 इंचाचा ठेवलेला आहे. 10 प्लस 40 म्हणजे 40 इंच हा असा घेर घेतलेला आहे मी राऊंडचा कमर घेरला. तर इथं मी 40 वरच आखून घेत आहे, कारण आपल्याला खालची लेंथ जो घेर जोडायचा आहे तो 40 इंचाचा आहे, त्यामुळे मी कमी जास्त न करता तो तसाच आहे त्याचप्रमाणे याचा पण माप टाकून घेतलेला आहे. तर हे जो मोंढा आहे तर याचा मोंढा आता आपल्याला आहे 7 इंच, तर मी हा 7ला 7च ठेवणार आहे. चेस्ट घेर हा 33 इंचाचा आहे. 33ला आपल्याला 4 भागात फोल्ड करून घ्यायचा आहे. 33चा चौथा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे.
33चा चौथा भाग येतो 8.25 इंच. 8.25 इंचामध्ये आपल्याला 2 इंच ॲड करायचं आहे. तर मी इथे 10.25 इंचावर मार्किंग करून घेणार आहे. अर्धा इंच आणखी एक्स्ट्रा ठेवते कारण आपल्याला टक्स टाकायचे आहेत मध्ये. तर अशा प्रकारे मी मोंढा पण अलीकडे टाकून घेतलेला आहे 7 इंचामध्ये. तर अशाच प्रकारे आता आपल्याला याला अस्तर पण कट करून घ्यायचं आहे. जाड कपडा असल्यामुळे मी अस्तर हा दुसऱ्या कलरचा वापरत आहे, यातून काही दिसणार नाही, जो अवेलेबल होता तोच घेतलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला आता बॅक साईडचा पण पार्ट आता कट करून घ्यायचा आहे. फ्रंट साईडचाच भाग मी ह्यावर ठेवत आहे आणि तसाच कपडा कट करून घेते. आपला आता बॅक साईडचा पण पार्ट कट झाला आहे. आता स्लीव्ज मी उरलेल्याच कपड्यामध्ये मी आता स्लीव्ज पण कट करून घेणार आहे दोन्हीच्या पण. मोंढा 7 इंच घेतलेला आहे. मोंढ्यामध्ये 7 इंचामध्ये आपण आता 2 इंच ॲड करू तर आपला होतो 9 इंच. किंवा मग असं मोजून घ्यायचं असेल तर तुम्ही इथून डायरेक्ट असं क्रॉसमध्ये मोजून घेऊ शकतात. 8 इंचाचा राऊंड येतोय आपला, 1 इंच त्यामध्ये 8.5 घेतला आहे मी. 8.5 मध्ये आता आपला दंडघेर मी घेत आहे ते 6 7.5 इंचाचा दंडघेर घेत आहे इथून. आणि कॅप हाईट घेणार आहे ती 3.5 इंच. 3.5 मध्ये आपण 2 इंच मध्ये घेऊ आणि बाकीचा असा राऊंड आपण टाकून देऊ तिथे. तर आता आपल्याला अशा प्रकारे हे ब्लाऊज बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. कपडा जेवढा उरला होता तेवढीच मी लेंथ घेतलेली आहे याचा. तर याची पूर्ण लेंथ येणार आहे 16 इंचाला 1 पॉईंट कमी.
हा जो साडीचा भाग आहे तर हा जो साडीचा भाग उरलेला आहे तुम्हाला साडीचा भागामध्ये 5 मीटर, 4 मीटर किंवा 6 मीटर जेवढं घ्यायचे त्याप्रमाणे साडीला 4 भागात फोल्ड करून घेणे आणि मग अशी 4 पदरी घडी टाकून घ्यायची आणि एका साईडच्या कोपऱ्याला हा जो भाग आहे तो आता मी 4 याच्यात फोल्ड करून घेतलेला आहे. तर थोडंसं शिस्तपणे बघून घ्या की म्हणजे आपण 4 भागात जो घडी करतोय ती बरोबर घडी येते का नाही. मग ती आधी घडी बरोबर टाकून घ्या आणि मग मेजरमेंट त्यावर आखून घ्या.
अशा प्रकारे ही घडी आता हे केलेली आहे. हाताने तिला साफ करून घ्या, म्हणजे मध्ये कुठे कापड आपला कमी जास्त होणार नाही. आता टेप मोजून घ्या. कमरेचा जो भाग असतो तो आपल्याला आता घेरा हा आपल्याला लांब घ्यायचा आहे, त्यामुळे या कोपऱ्याला 5 इंचावर अशी टिक करून घ्या आणि इकडून असंच प्रत्येक साईडला 5-5 इंचावर गोल करून घ्या. असा आपला 5-5 इंचाचा गोल पूर्ण तयार होईल. हा होईल आपला कमरपट्ट्याचा भाग. अशा प्रकारे हा गोल भाग आता आपण कट करून घेणार आहे. आणि मग आपली आहे 41.5 इंच जो घेराची लेंथ आहे ती आपण अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे. आणि ती टाकणं झाल्यावर आपल्याला असंच प्रत्येक ठिकाणी 41.5 वर थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला टिक करून घ्यायचं आहे आणि मग आपला राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. आपल्याला थोड्या थोड्या अंतरावर टिक केल्यामुळे तुम्हाला राऊंड पूर्ण कंप्लीट करता येईल, नाहीतर मग कुठंतरी भाग खालीवर होईल. त्यामुळे तुम्ही प्रत्येक अंतरावर 5 ते 6 इंचाच्या अंतरावर तुम्ही हा टिक मार्क करू शकता. चारी बाजूमध्ये कपडा हा सारखा नसतो, कुठल्या तरी एका साईडला हा कपडा थोडा कमी पडत असतो, त्या साईडला पुन्हा आपण कपडा थोडासा जोडून घ्यायचा आहे आणि जोडून घेतल्यावर मग पिको करायचा आहे. आपल्याला याच्या खालील घेराच्या साईडला पिको करायचा आहे, मशीन नाही मारायची आहे. तर हे पहा, मी जे अशा प्रकारे जे सगळीकडे टिक करून घेते तसंच तुम्ही पण फॉलो करा. हा जो आपला काही 5-5.5 मीटरमध्ये घेरा येत आहे, एकदम सुंदर असा one piece बसणार आहे. एकतर आपल्याला कमर बेल्टच्या तिथे किंवा आपण वरी जेव्हा फ्रंटचा भाग जोडून खालची जेव्हा घेराची साईड जोडतो तिथे आपल्याला एकही चून येणार नाही आणि चून न येता खालचा घेर हा खूप मोठा मस्त येणार आहे.
जसं आपण त्या साईडला आखून घेतलेलं आहे तसंच इकडल्याही साईडला आपल्याला 41.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे. तर हा भाग आता इथून थोडासा कमी पडत आहे, तरी पण कट करायचा आणि जेवढा भाग कमी पडतोय तिथे आपण पुन्हा याला जोडून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा भाग मी इथे आखून घेतलेला आहे. आता इथे पण आता हा राऊंड कंप्लीट करायचा आहे, त्यामुळे आता आपल्याला इकडूनही अशीच आखून घ्यायचे, जिकडून आपण आधीच्या साईडने अर्धा भाग कंप्लीट केलेला आहे. आता आपल्याला इकडल्या साईडने हा अर्धा राहिलेला भाग आता कंप्लीट करून घ्यायचा आहे. मग अशी मार्किंग टाकल्यावर आपल्याला पूर्ण ही रेष पूर्ण करून घ्यायची आहे आणि मग त्याची कटिंग करून घ्यायची आहे. आता ही पूर्ण रेष आखून झालेली आहे. आता आपल्याला करायची आहे ती कटिंग. तर आपण या रेषेवरूनच आता कटिंग करून घ्यायची आहे.
हा व्हिडिओ आहे तो फक्त कटिंगचा दाखवलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे सगळे पार्ट कसे जोडायचे हे या व्हिडिओमध्ये फक्त दाखवत आहे. माझा स्टिचिंगचा पण व्हिडिओ मी अपलोड करणारच आहे, तरी पण एखाद्या वेळेस तुम्ही हाच व्हिडिओ बघून जर कटिंग केली तर कुठला भाग हा कुठे जोडायचा आहे हे लक्षात येण्यासाठी मी हे सगळे भाग असे तुम्हाला असे जोडून दाखवलेले आहेत किंवा ठेवून दाखवलेले आहेत. तर हे पहा, असे आपले पार्ट आता हे सगळे असे जोडल्यावर असे दिसणार आहेत. तर हा पूर्ण घेराचा आकार जेव्हा आपण असं अंथरून घेतो तेव्हा हा कसा तयार होतो तो बघा. एकदम हा पूर्ण राऊंड तयार होतो, पण हा पूर्ण राऊंड तयार करायला आता माझ्याकडे एवढी जागा नाही पुरणार, त्यामुळे मी हा हाफच सर्कल करून तुम्हाला पूर्ण दाखवत आहे. तर हा जेव्हा आपण घेर कट करतो तेव्हा हा असा हाफ सर्कल जर आला तर तुम्ही समजून घ्या की तुमची कटिंग ही राईट आलेली आहे. तर पहा, हा हाफ सर्कल आता आपला कंप्लीट झालेला आहे. कपडा जेव्हा रुंदीला जास्त आणि उंचीला जेव्हा कमी असतो तेव्हा अशा प्रकारची जेव्हा तुम्ही कटिंग करतात तर हा घेरही तुम्हाला खूप मस्त बसणार आहे. जेव्हा आपण क्रॉसमध्ये घडी टाकतो त्यावेळेस ही उंची नाही येणार आपल्याला किंवा अशी कटिंग आपली नाही होणार. त्यामुळे तुम्ही जर अशा पद्धतीने घेराची कटिंग केली तर नक्कीच तुमचाही घेर हा असाच होणार आहे. भरपूर घेर असलेला हा one piece खूप सुंदर दिसणार आहे. तर जेव्हा आपण ही घडी आता बघा मी उचलून दाखवलेली आहे किंवा असं ट्रायल केलं आहे सिंपल, तर बघा किती सुंदर हा घेर आलेला आहे खाली.
अशा प्रकारे ह्या वन पीसची घडी आपली पूर्ण पडणार आहे जेव्हा आपण वेअर करतो. तर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा तर माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. जेव्हा हा बघा घेर असा येईल, बघा किती सुंदर हा घेर येतोय. मी यामध्ये अस्तर नाही दाखवलेला आहे का तर मी अस्तरचं ही पुन्हा वेअर करणार आहे, अस्तर पुन्हा जोडून घेणार आहे. तर स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल.